Nandgaon khandeshwar तालुक्यातील धानोरा शिकरा येथे भगवान श्री महादेव मंदिराचे बांधकाम पूर्ण करण्यात आले होते. त्यानिमित्त बुधवार रोजी गावात मिरवणूक काढण्यात आली होती. गावातील रस्त्यांवरील रांगोळ्या फुलांनी विविध ठिकाणी पूजन करण्यात आले. यावेळी जणू काही दिवाळीचे स्वरूप दिसले होते. सर्व धर्म समभाव यावेळी गावांमध्ये दिसून आला. गावातील सर्व मंडळींनी मिळून मिसळून गावातील आलेल्या दिंडी सोहळ्याचे वाजत गाजत स्वागत केले. गावातील मिरवणुकीमध्ये बैलबंडी सजावट करून झाकीसह गणेश, हनुमान, महादेव, पार्वती अशा अनेक प्रकारच्या रूपात बालकलाकारांमध्ये सजावट करण्यात आली होती. गुरुजी संदीप जोशी यवतमाळ यांनी भालचंद्र राऊत, मंगला राऊत यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पंचक्रोशीतील मंडळींकरिता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी श्री संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठ भजन मंडळ धामक, रेणुका माता महिला भजन मंडळ बेलोरा, महिला भजन मंडळ सुलतानपूर, खंजरी भजन मंडळ शेलू नटवा, येरड येथील बँड पथकासह धानोरा शिकरा येथील गावकरी व पंचक्रोशीतील पुरुष व महिला मंडळी सहभागी होत्या. पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, धामक.